साताऱ्यामध्ये पहाटेपासून पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. आज satara जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला.
आज साताऱ्यामध्ये पहाटेपासूनच पावसाची तुफान बॅटिंग बघायला मिळत आहे. मी आता सध्या उभा आहे साताऱ्यातील पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरती. आपण बघू शकता संपूर्ण या महामार्गावरती देखील पाणी साठायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळे देखील नागरिकांसह शेतकऱ्यांची देखील चांगलीच तारांबळ उडताना पाहायला मिळते. आज satara जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. हवामान खात्याच्या नुसारच आता मोठ्या प्रमाणात सकाळपासून मुसळधार पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत पावसाच्या पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर घाटमाथ्यांवर देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने छोटे मोठे धबधबे देखील ओसंडून वाहताना आपल्याला पाहायला मिळते. नदी असतील, नाले असतील, ओढे असतील हे देखील तुडुंब वाहताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण या satara जिल्ह्यातील जी संपूर्ण धरणं आहेत ती देखील आता शंभर टक्के भरल्याचं चित्र समोर आहे. त्यामुळेच पाण्याची आवक या धरणांमध्ये होत असल्याने देखील प्रशासनामार्फत देखील धरणातून मोठ्या प्रमाणात आता पाण्याचा विसर्ग देखील सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे देखील प्रशासनाने नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कॅमेरामॅन ओंकारसह मी साई सावंत, pudhari news, satara.